एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. नेहमीप्रमाणे ती सकाळी उठली होती आणि सकाळी उठल्यानंतर ती तिचा मोबाईल तपासू लागली की तिच्या मोबाईलवर काही मॅसेज आलेत का, कोणाचे कॉल आलेत का, कोणी काही पाठवलं आहे का. ही जेव्हा ती तपासत होती तेव्हा मात्र तिला एका मॅसेजमध्ये एक लिंक दिसली आणि तिनं त्या लिंकवर क्लिक केलं. जेव्हा तिनं त्या लिंकवर क्लिक केलं तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर ती लिंक एका अश्लील व्हिडिओ साईटची होती आणि त्या साईटवर त्या महिलेचा नको तसा रोमांस करतानाचा व्हिडिओ त्या साईटवर अपलोड केलेला होता आणि स्पष्टपणे त्याच्यामध्ये ती आणि तिचा नवरा रोमांस करताना दिसत होते. आता हा स्वतःचाच व्हिडिओ पाहून त्या प महिलेच्या ज पायाखालची जमीन सरकली. काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं आणि अखेर तिनं ज्यांनी त्याला मॅसेज पाठवला आहे तिला मॅ त्याला मॅसेज केला आणि घडलेला संपूर्ण प्रकार विचारला. जेव्हा त्या महिलेनं मॅसेज करणाऱ्याला, लिंक पाठवणाऱ्याला विचारलं तेव्हा तो बाहेरचा जास्त काही लांबचा व्यक्ती नसून जवळचाच व्यक्ती होता आणि त्या व्यक्तीनं सांगितलं आहे की तुमचा व्हिडिओ सोशल मीडियावर कोणीतरी अपलोड केला आहे, तो व्हिडिओ ज्यांनी कोणी अपलोड केला आहे तो व्हिडिओ आता आपल्याला डिलीट करावा लागेल, नाहीतर मग समाजामध्ये मोठी बदनामी होईल. आता खरंच समाजामध्ये बदनामी होईल म्हणून तो व्हिडिओ डिलीट करण्यासाठी ती महिलासुद्धा राजी झाली आणि घडलं होतं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईची. मुंबईतील जे कांदिवली मधील समतानगर पोलीस स्टेशन आहे, याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी राहणारा एक नवरा बायकोचं जोडपं आहे. एक दिवस सकाळी ती महिला उठल्यानंतर तिचा मोबाईल तपासत होती, मग कोणी काय मेसेज पाठवला का, कोणी काही कॉल केला आहे का, काय अशा पद्धतीनं जेव्हा आपण सकाळी उठल्या उठल्या मोबाईल तपासतो अगदी त्याच पद्धतीनं ती महिलासुद्धा तिचा मोबाईल बघत होती. पण मात्र मोबाईल बघितल्यानंतर तिला एका व्यक्तीने एक लिंक पाठवली आणि ती लिंक नको तशा व्हिडिओची होती. त्या व्हिडिओच्या लिंकवर तिनं क्लिक केलं तर त्यामध्ये तिला तिचाच व्हिडिओ नको त्या अवस्थेमध्ये दिसला, कारण की त्या व्हिडिओमध्ये ती तिच्या नवऱ्यासोबत नको ते कृत्य करत होती. आता हा नेमका व्हिडिओ कोणी काढला होता, कसा काढला होता, हा मोठा प्रश्न त्या महिलेला पडला होता, म्हणून तिला एक मोठा धक्कासुद्धा बसला होता. आणि जो पाठवणारा व्यक्ती होता तो सुद्धा काही जास्त लांबचा नव्हता, त्या महिलेच्या नवऱ्याचा जवळचा मित्रच होता. आता नवऱ्याचा मित्रच आहे म्हणून त्या महिलेनं त्या तरुणाला विचारलं की बाबा हे व्हिडिओ इथं कोणी अपलोड केला आहे, काय अपलोड केला आहे, कशामुळे अपलोड केला आहे, असे अनेक प्रश्न नवऱ्याच्या मित्राला विचारले. तेव्हा तो नवऱ्याचा जो मित्र आहे तो म्हणला की बघा ना भाभी म्हणे मलाच मोठा धक्का बसला जेव्हा मी तुमचा व्हिडिओ सोशल मीडियावर पाहिला, मला चिंता वाटू लागली की हा व्हिडिओ इथं कसं काय आला, काय आला, आता समाजामध्ये बदनामी होईल, असं होईल, तसं होईल, म्हणून मी ही लिंक तुम्हाला पाठवली आहे जेणेकरून याची माहिती तुम्हाला सुद्धा असली पाहिजे. आता त्या मित्राला सुद्धा मोठी त्या महिलेबद्दल काळजी वाटू लागली, म्हणून त्यानं त्या महिलेला लिंक पाठवलेली होती. मग आता ती महिला घाबरली, परेशान झाली, काय करावं काय नाही, याच्यावर काय पर्याय आहे का असं त्या मित्राला विचारलं. तेव्हा त्यानं सांगितलं की याच्यावर आपण एक काम करू शकतो, माझा एक जवळचा मित्र आहे, तो सायबर एक्सपर्ट आहे आणि तो काहीतरी करून सॉफ्टवेअरच्या माध्यमातून त्या साईटवरून तो व्हिडिओ डिलीट करू शकतो. जर त्यानं तसं केलं तर मग आपलं काम होईल, तुमचा व्हिडिओ त्या साईटवरून डिलीट होईल. आता त्या मित्रानं असं सांगितल्यानंतर महिलासुद्धा राजी झाली, पण मात्र तो जो मित्र होता तो म्हणला की बाबा ते व्हिडिओ जर डिलीट करायचा असेल तर मग त्याच्यासाठी पन्नास हजार रुपये खर्चसुद्धा येईन, कारण की ते फुकट काही आपलं काम करणार नाही. मग असं झाल्यानंतर त्या मित्रासोबत बोलणं झालं, त्या मित्राचा कॉल आला, मित्रासोबत बोलणं झालं. ठरल्याप्रमाणे त्या महिलेनं त्याला पन्नास हजार रुपये रक्कम देण्याची त्याची जी इच्छा होती तीसुद्धा पूर्ण केली आणि देते म्हणून सुद्धा सांगितलं. पण मात्र मग काही दिवस उलटल्यानंतर पुन्हा एकदा ती जी महिला होती ती सोशल मीडियाचा वापर करत होती आणि सोशल मीडियावर तिला तोच व्हिडिओ पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं दिसला. आता मात्र तिला काय करावं काय नाही हे समजत नव्हतं, कारण की तिचे काही पैसे या अगोदरसुद्धा गेलेले होते. जेव्हा तिनं त्या मित्राला पुन्हा फोन करून विचारलं तेव्हा मात्र त्यानं हातवरी केले, काय प्रकार घडलाय मला माहीत नाही असं डायरेक्टपणे सांगितलं. मग आता जेव्हा पो महिलेला काही कळत नव्हतं, समजत नव्हतं, ज्या व्यक्तीनं पहिले लिंक पाठवली होती त्यानं सुद्धा हात वर केलेले होते, तेव्हा मात्र आता या महिलेनं जवळचं पोलीस स्टेशन गाठलं, कांदिवलीचं समतानगर पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आरोपी विरुद्ध तक्रार दाखल केली. म्हणजे ज्या व्यक्तीनं लिंक पाठवली होती त्याच व्यक्तीच्या नावानं महिलेनं तक्रार दिली. तो जो मित्र होता त्याचं नाव होतं जोशुआ फ्रान्सिस. जोशुआ फ्रान्सिस नावाच्या तरुणावर या महिलेने तक्रार दाखल केली आणि मग पोलिसांनी तपास चालू केला. आता जेव्हा पोलिसांनी तपास चालू केला, घडलेला संपूर्ण प्रकार विचारला, तेव्हा त्यांना सुद्धा एक मोठा प्रश्न पडला की बाबा आता या व्हिडिओ नेमका काढलाय कोणी, पाठवलाय कोणी, आणि हा जो व्हिडिओ आहे तो नवरा बायकोचा आहे आणि संध्याकाळी रात्री शूट केलेला आहे. मग आता हा व्हिडिओ नेमका कोणी काढलाय आणि कोणी व्हायरल केला आहे हे तपासणं पोलिसांसमोर एक मोठं आव्हान होतं. जेव्हा महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी तो जो जोशुआ फ्रान्सिस आहे याला ताब्यात घेतलं, ताब्यात घेतल्यानंतर त्याची कसून चौकशी केली, तेव्हा त्यानं जे सांगितलं ते त्या महिलेला मोठा धक्का देणारा होतं.
त्यानं सांगितलं की या संपूर्ण प्रकरणामध्ये माझा काहीही दोष नाही, मी या काहीही केलेलं नाही, मला जे व्हिडिओ मिळाला त्याच आधारे मी हे संपूर्ण प्रकरण केलं. मग हा व्हिडिओ त्याला नेमका कोणी पाठवला होता हे जेव्हा पोलिसांनी विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की हा व्हिडिओ त्या महिलेच्या नवऱ्यानंच त्याला पाठवला होता, कारण की त्या पुरुषाला दारू पिण्याचा नाद मोठ्या प्रमाणात लागलेला होता. तो नवरा दारू पिऊन यायचा, त्या महिलेसोबत भांडण करायचा, तंडण करायचा आणि यांचा वादविवाद मोठ्या प्रमाणात अशाच पद्धतीनं चालायचा. एक दिवस तो जो पुरुष आहे तो दारू पिऊन आला आणि दारूच्या नशेमध्ये त्या महिलेसोबत रोमांस करत होता. पण मात्र रोमांस करत असतानाच त्यानं त्याचा मोबाईल साईडला एका ठिकाणी ठेवला आणि त्या मोबाईलमध्ये संपूर्ण व्हिडिओ चित्रीकरण केलं, व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि त्याच्या मित्राला पाठवला. आता त्याच्या मित्राला पाठवल्यानंतर त्याच्या मित्रांनीच तो व्हिडिओ त्या साईटवर अपलोड केला आणि मग त्याच्यावर नाव येऊ नये काही नाही म्हणून त्यानं ती लिंक त्या महिलेला पाठवली आणि महिलेला पाठवल्यानंतर माझा एक जवळचा मित्र आहे तो व्हिडिओ डिलीट करू शकतो असं सांगितलं आणि स्वतःच ते मित्राचा नंबर देऊन स्वतःच त्या मित्राच्या नंबरवर बोलला, संपूर्ण त्यानं मागित रक्कम मागितली, संपूर्ण प्लॅन केला. पण मात्र महिलेनं काही रक्कम दिली आणि काही न दिल्यामुळं त्यानं ते व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले आणि महिला घाबरून न जाता तिनं थेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्यामुळं पोलिसांनी थेट काही कारवाई करत तो जो आरोपी मित्र आहे त्याला ताब्यात घेतलंय, तर तो जो नवरा आहे दारुडा त्याचीसुद्धा चौकशी चालू आहे. आता बघा समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय. तो जरी दारू पिऊन आलेला असला तरीसुद्धा त्यानं त्याचा आणि त्याच्याच बायकोचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला होता. यामध्ये दोघांचंही म्हणजे नाव जाणार होतं, पण मात्र ते मित्र यामध्ये मज्जा मारताना दिसत होता. पण मात्र अखेर पोलिसांनी कारवाई करत दोघांवरही कारवाई केली जाणार असल्याचं सांगितलेलं आहे. महिलेनं तात्काळ पोलीस स्टेशन गाठून ही संपूर्ण कारवाई केल्यामुळं ते व्हिडिओसुद्धा आता त्या ठिकाणाहून डिलीट करण्यात आलेले आहेत. त्यामुळं आपणही सावध राहिलं पाहिजे, आपणही अशा गोष्टीमधून काहीतरी शिकलं पाहिजे. कोण कशा पद्धतीनं काय करतंय हे तुम्हाला या संपूर्ण घटनेवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता ज्या पद्धतीने या घटनेमध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.